लो- नमस्कार. अ, लोकसभा अ, निवडणुकीच्या ज्या प- श- चौथ्या टप्प्यातल्या निवडणुका आहेत पुणे लोकसभा मतदारसंघातल्या, त्या तेरा तारखेला पार पडतायत आणि या संदर्भात काँग्रेस किंवा महाविकास आघाडी या सगळ्यांना शीख समाजाचाही मोठा पाठिंबा आहे. या संदर्भात ते माहिती देताना अ, माझ्यासोबत आहेत भोला सिंग अरोडा. काय सांगाल तुम्ही, अ, किती लोकांचा हा पाठिंबा असणार आहे?
नमस्कार, माझं नाव भोलासिंग अरोरा आहे. मी गुरुद्वारा श्री गुरु सिंग सभाचा अध्यक्ष आहे. मी सोशल वर्क करतो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहे, पत्रकारांबरोबर काम करत आहे. माझं असं म्हणणं आहे की सिखांचा नेहमी पाठिंबा जे चांगलं काम करतो, जे देशासाठी काम करतो त्यांच्यासाठी असतो. मागे दहा वर्षात जे सरकार आला त्यांनी जे सगळे खोटे शब्द दिले, त्यांनी ज्या प्रकारची महागाई वाढवली, ज्या प्रकारची देशची जे देश आमचा जे अखंड होता त्याच्यात जे जातीवादचे तुकडे पाडण्याचे प्रयत्न केला, ज्या प्रकारे देशामध्ये द्वेष पसरला, ज्या प्रकारे आम्ही सगळे हिंदुस्थानमध्ये संविधान मानणारे, गुरु गोविंद सिंग महाराजांच्या आदेश आहे, मानस की जात सबे एक बे पहचान को, की आम्ही सर्व एक आहे, मानस की जात एक आहे. पण हिंदू मुसलमान सारखा करून स्वतःचं राज्य कसं चालायचं ह्या प्रकारची जे एक या राज्य आणण्याची प्रयत्न केला गेला. याच्या पूर्वी अटल बिहारी वाजपेयी साहेब पण होते, पण त्यांनी कधी असं केलं नाही. आणि ज्या प्रकारची महागाई वाढवली, तर मला एक सांगा की प्रोटेस्ट करायला माणूस कुठे जाणार? सरकारकडे जाणार ना. पण आज तुम्ही बघा बॉर्डरला त्या साडेसातशे किसान गेले, आताही किसान बसले बॉर्डरला. आम्ही काय पाकिस्तान सोडून हिंद्याचा हात याच्यासाठी नाही धरला की आम्हाला इथे आमचे जे राजधानी तिथे जायला तुम्ही नाही म्हणणार आहे. तर ह्या प्रकारची भावना आज सिखांनी लाखो प्रकारचे कुर्बानी, अंडमान निकोबार मध्ये बघा तुम्ही एवढे कुर्बानी दिली. आज सरदार भगत सिंगजींनी ज्यांनी देशची आझादी पाहिली नाही हे कुर्बानी दिली. सिखांनी ते लॉर्ड माउंट बॅटनचे सांगून की आम्हाला नको तिसरं राज्य आणि आम्ही या हिंदुस्थानमध्ये राहणार आणि आता लोक मधले संविधान बदलणार, असं आम्ही होऊन देणार नाही. सिखांचा मोठा पाठिंबा बरोबर काँग्रेस बरोबर, महाविकास आघाडी बरोबर, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर, आणि जे खास करून महाराष्ट्रात घाण गेम करून घेतली, जे शिवसेनेला तोडला. आज आम्ही पण हे मान्य करत होते महाराष्ट्रामध्ये राहणारे सिख की शिवसेना एक अशी पार्टी होती, बाळासाहेब ठाकरे असे एक नेता होते की ज्यांचा होणं गरजेचा होता महाराष्ट्रासाठी, हिंदुस्थानसाठी, पण त्यांची पार्टी बरोबर असं केलं गेलं. पवार साहेबाला आता आपल्याकडे एक अं, संत कबीरजीचा एक दोहा आहे हिंदूमध्ये की गुरु गोविंद दाव खड़े काके लागू पाए, गुरु बलिहारी आपकी गोविंद जो बताए. जो मोदी साहब शरद पवार साहब को अपना गुरु मानते हैं कि इधर दोहा क्या बोल रहा है कि भगवान और गुरु दोनों खड़े, पर पहले मैं गुरु के पैर पड़ूंगा.
कि उसने मुझे भगवान दिखा, उसको ये भटकती आत्मा बोल रहे. तो हमारे महाराष्ट्र में रहने वाले जो हम नागरिक है, आम्हाला एवढं वाईट वाटतं. म्हणजे मी काही आर एस एसच्या लोकांचा, बीजेपीच्या लोकांना पण भेटतो, ते म्हणतात राव एवढी खालची पातळीला काम केलं पाहिजे नव्हतं. म्हणून या मोदी सरकारला सिक्सर मारून आउट करायचं. आणि ज्या ज्या जे सरकार आहे, जे लोकांसाठी काम करणार आहे, आज यांनी खूप चांगले महाविकास आघाडीने वादे केलेले आहे आणि आम्ही इंडियन लोक आशावादी राहतो आणि आम्हाला असं वाटतं सरकार करणारे चांगलं काम. म्हणून सिखांचा या देशाला पहिला पण पाठिंबा होता, आत्ता पण आहे आणि पुढे पण राहणार आणि महाविकास आघाडीच्या जोरात आमचा पाठिंबा.
अ, खरं तर बाउंड्रीवरती अ, म्हणूयात बोंब अ, याच्यावरती ब- किसानांना ब- तिथे खिळे टाकल्या गेले किंवा त्याच्यावरती गोळीबार करण्यात आला. हा खूप मोठा अ, जो मोदी सरकारकडनं करण्यात आलेला होता. या संदर्भात खरंच तुम्ही बोलायला पाहिजे आणखी.
अगर हम उसके लिए मुझे अभी भगत सिंह जी का जो उन्होंने गाना गाया था, जो बिस्मिल बिस्मिल साहब ने लिखा था कि सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना जोर कितना बाजुए कातिल में है. की तुम्ही या प्रकारचे जे देशद्रोही काम करायला निघाले, जे लोकांना तुम्ही सांगते आम्ही सिख आहे, तुम्हाला ताई माहिती आहे की तीनशे सत्तर ला मुळी अडकले होते बत्तीस. हम सिख अगर लंगर चला सकते, हम सिख अगर अपनी बहनों को बॉर्डर पे पहुंचा सकते, हम सिख अगर अपने बॉर्डर पे अपनी जान दे सकते, तो दिल्ली भी फतेह करने आती है. हमारे संविधान की तरफ कोई आंख भी उठा के देखेगा तो उसके लिए सबसे पहले उसको सिख कौम से टकराना होगा. तो ये गलत तरीका है. इस गलत तरीके को किसी हम बीजेपी पार्टी के अगेंस्ट नहीं है, हम किसी भी पार्टी के अगेंस्ट नहीं है. आज तो हम शिवसेना जो बीजेपी के साथ थी उसको सपोर्ट करें, हम अन्याय के अगेंस्ट है, हम मोदी साहब के अगेंस्ट नहीं है. ये मनमानी और तानाशाही नहीं चलेगी. ये जनता का राज है, संविधान का राज है और उसको मानना पड़ेगा. और सिख अपनी पूरी जान लगा के संविधान की रक्षा में खड़ा है.
नक्कीच, तर संविधानच्या विरोधात जो डोळा उठवेल किंवा आवाज उठवेल त्या सगळ्यांच्या विरोधात शीख कम्युनिटी असणार आहे. पुण्यातल्या शीख कम्युनिटीने आता महाविकास आघाडी सोबत जाण्याचा हा एक प्रयत्न केलेला आहे. बघूयात आता चार तारखेला या निवडणुकीचा रिझल्ट काय असणार आहे. धन्यवाद. Thank you.